पॉवर तू कोणती घेशील आणि काय करशील?
तसं तर मग मी घेईल उडण्याची आणि उडण्याचं सगळीकडे उडेल. जसं मी हिमालयाच्या टॉपवर जाऊन फिरेल, फिरायला वगैरे आणि बाहेरच्या कंट्रीजमध्ये ट्रॅव्हलही करेल आणि तिकडं पण मजा करेल. आणि उडणं म्हटलं की म्हणजे मला काहीतरी माझी पॉवर आहे की जी मला असं माझ्या मनाची जी मजा आहे ती माझी पूर्ण करेल. आणि मला असं वाटतं की उडण्याची जी सुपर पॉवर आहे त्यांनी आपण जास्तीत जास्त जेवढं फिरू शकतो तेवढं फिरून घ्यावं.
माझं स्वप्न आहे ते तुमचं पूर्ण करायचं.
माझं स्वप्न जे आहे तर ना की एक प्रोफेशनल स्वप्न आहे, पण एक पर्सनल आहे, जे आहे की बऱ्याचशा आता आजकाल मी बोलू शकतो की एका प्रकारे रील्स किंवा टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने मी थोडा इन्फ्लुएन्स झालो. पण माझं पण एक स्वप्न आहे की एक चांगल्या बाहेरच्या देशात फिरावं, म्हणजे एक प्रकारे स्वतः एक काइंड ऑफ सोलो ट्रॅव्हलर म्हणू शकतो किंवा कोणासोबत वगैरे, की ना की जस्ट म्हणजे भारत मधनं पण किंवा आपलं की एक प्रकारे म्हणजे आपलं स्वतःचे जे दिनचर्या आहे त्याच्यातून वेगळं होऊन एक म्हणजे बाहेरच्या देशात फिरणं, त्यांचं वेगवेगळ्या लोकांसोबत संवाद साधणं, त्यांचं जाणून घेणं, त्यांचं काय म्हणतात आपण जसं एक प्रकारे बोलतो जसं जपानला वगैरे गेलं की त्यांचं लिव्हिंग कशी आहे, एक प्रकारे ते कसे समृद्ध आहे, जसं की अजून पुढे दुसऱ्या देशात वगैरे. तर अशा बऱ्याच बाहेरच्या देशात युरोपमध्ये जाणं आहे, नंतर एकदा मिडल ईस्टमध्ये सुद्धा जाणं आहे आणि ऑब्विसली US वगैरे पण. तर हे एक आहे की पुढे जाऊन मी म्हणजेच माझी ड्रीम आहे की मी पुढे जाऊन जेवढं जसे पैसे जमतील त्या हिशोबाने बाहेरच्या देशात फिरायला वगैरे जाईल आणि तिथून एक काइंड ऑफ एक्सपिरियन्स कलेक्ट करेल.
क्या बात!
स्वप्न बऱ्याच वेळा सांगितलंय मी की मगाशी सांगितलं की पुण्य आणि पाप आणि पुण्य, तो पुण्याचा जो विषय लाडकी पहिल्यापासून स्वतःच दुसऱ्याचं कुणाचं लुबाडू नये, कुणाची चोरी करायची नाही, कुणाला फसवायचं नाही, कुणाला लुटायचं नाही. या पद्धतीने आपण आपलं जोडून येत उत्तम व्यवहारिक राहिलंच पाहिजे, ते करायलाच पाहिजे. पण कुणालाही त्रास देता, कुठलाही दुःख न देता चांगल्या मार्गाने सगळं काय मोठं व्हायचं आणि मोठं व्हायचं, 100% व्हायचं. आणि आपल्या मुलांनाही ते संस्कार द्यायचे, त्याच पद्धतीने कष्ट करायला शिकवायचं आणि चांगल्या मार्गाने त्यांना धनसंपत्ती किंवा सगळं जमा करून त्यांनी मोठं व्हायचं, तेच माझं स्वप्न आहे.
वा वा.
धन्यवाद.
राईट नव्हतं, त्यांचं लग्नाचं राईट नव्हतं, त्यांचं एज्युकेशनचं राईट नव्हतं, त्यांचं ते काय काम करणार आहे त्यांचं राईट नव्हतं. त्यांना हे त्यांच्याकडे हे पण राईट नव्हतं की किती वाजता झोपायचं, किती वाजता जेवायचं.
किती जेवायचं? म्हणजे असं पण मला माझी आई सांगायची इन्सिडेंट झालेले आहे की जे घराचे सून असतात त्यांना मागच्या काळी जे भाताचं उरलेलं पाणी असतं ते त्यांना जेवायला द्यायची त्या काळची लोकं. आणि तेच आपण बघू शकते आजच्या जगात असं काही नाही. माझ्याच घरचं मी एक्झाम्पल दिलं तर आमच्या घरी मुलांपेक्षा मुलींना जास्त प्रेम करतात, त्यांच्यावर जास्त पैसे खर्च करतात, त्यांच्या करिअरला सगळ्यात इम्पॉर्टन्स देतात. माझे वडील माझ्या भावापेक्षा माझ्या करिअरवर जास्त फोकस करतात. त्यांना माहिती आहे की ही मुलगी स्वतःच्या पायावर उभी आहे तर ही स्वतःच्या पण स्वतःच्या आयुष्याचं खरं करेल आणि स्वतःसोबत आपल्या परिवाराच्या आयुष्याच्या खरं करेल. आणि खरंच कुठल्या घराला वर यायचं असेल तर त्या घराच्या बाईला सुशिक्षित करा तुम्ही आणि तिची बाई सुशिक्षित झाली तरच ते घर वर जातं आणि त्याच्याकरून त्या मुलांना जे संस्कार भेटतात ते मुलंही घडून जातात. म्हणून बाईंना जे आजच्या जगात जे राईट्स भेटलेले आहेत ते खूपच खूप चांगली गोष्ट झालेली आहे आणि हेच असंच व्हायला पाहिजे.
म्हणजे माझ्या कधी ध्यानात नाही आला तो सरांनी विषय दिलेला आहे, परंतु आज म्हणजे अशी कोणतीही गोष्ट शाश्वत नाही या जगात की त्याच्यामुळं ते होऊ शकतं. परंतु माझ्या आयुष्यात माझा 2020ला मोठा इन्सिडेंट झाला, माझं वडील वारले. प्रत्येक मुलाला असं वाटतं की आई आणि वडील म्हणजे जर म्हातारा जरी झाला किंवा कितीही मोठा झाला तरी त्यांना ते हे झालं म्हणजे, परंतु ते माझे वडील 2019-20ला वारले आणि त्यातून मला मी सावरलो, म्हणजे सावरू शकत नव्हतो, तरी माझी आई झाली किंवा पत्नी झाली त्यांनी मला जे सावरलं किंवा आधार दिला, त्यातून मी त्यांनी जे मला सांगितले समाज आणि हे निसर्गाचं चक्र आहे. आज जन्माला आलंय ते कधी ना कधी मरणार आहे. परंतु माझं वडील ज्या वेळेला गेले त्यावेळेला मी खचलो होतो, परंतु माझी आई म्हणा किंवा माझी पत्नी यांनी मला जो धीर दिला त्यामुळं मी पुढं चाललो आणि खरंच मला त्यांनी जो आज धीर दिलाय त्यामुळं आज मी प्रेरित होऊन माझ्या कुठल्याही क्षेत्रात मी हे होत असतो आणि ते मला एक प्रेरणास्रोत आहेच. वडील होतं, आई होतं, त्याच्याबरोबर मला माझी पत्नी आणि माझं कुटुंब आहे. आणि असंच प्रत्येकाला कुटुंब, आई वडिलांनंतर कुटुंबात पत्नी किंवा मित्र भेटावं हेच म्हणतो आणि माझं म्हणतो.